Ambad Industries and Manufacturers Association नाशिकतर्फे आयोजित उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठं औद्योगिक प्रदर्शन आणि इन्व्हेस्टमेंट महाकुंभ AIMA index 2025मध्ये भारत सरकारच्या मालकीची अग्रगण्य जहाज बांधणी company Mazagon Dock Shipbuilders Limited MDL सहभाग नोंदवणार आहे. यामध्ये प्रदर्शनाची तयारी अंतिम टप्प्यात आली असून देशातील प्रमुख जहाज बांधणी आणि पाणबुडी निर्मिती संस्था म्हणून मंडळ कंपनीनं देखील या औद्योगिक प्रदर्शनात सहभाग नोंदवला असून 29 नोव्हेंबरला चर्चासत्राचा देखील आयोजन करण्यात आलं आहे. MDLच्या सहभागामुळे उत्तर महाराष्ट्रातील उद्योग आणि उत्पादकांना संरक्षण आणि जहाज बांधणी क्षेत्रातील अग्रणी संस्थेशी थेट संवाद साधण्याची महत्त्वपूर्ण संधी उपलब्ध होणार आहे. सरकारच्या सहयोगानं आयोजित AIMA index 2025 हे प्रदर्शन 28 नोव्हेंबर ते 1 डिसेंबर 2025 दरम्यान ठक्कर डोम या ठिकाणी भरवण्यात येत असून या प्रदर्शनात 300हून अधिक स्टॉल्स, 20,000हून अधिक व्यावसायिक भेटीदारांचा अपेक्षित प्रतिसाद, त्याचबरोबर तैवान, जपान, दक्षिण आफ्रिका, जर्मनी, दुबई आणि श्रीलंकेसह विविध देशांचा सहभाग असणार आहे. या प्रदर्शनाच्या डोम उभारणीचं काम पूर्णत्वास येत असून हे आंतरराष्ट्रीय स्तरावरील औद्योगिक प्रदर्शन इन्व्हेस्टचा महाकुंभ ठरणार असल्याचं AIMA पदाधिकारी हर्षद बेळे यांनी व्यक्त केलं आहे.
नमस्कार. AIMA index 2025, ज्याला आम्ही इन्व्हेस्टमेंट महाकुंभ असं म्हणत आहोत, त्याचं खऱ्या अर्थाने तो इन्व्हेस्टमेंटचा एक मोठा महाकुंभ होणार आहे. त्याची ठक्कर डोम येथे अतिशय जोमाने तयारी सुरू झालेली आहे आणि यामध्ये सर्वात प्राथमिकता जो इन्व्हॉल्वमेंट घेत आहे तो म्हणजे नाशिकमधला युवा उद्योजक घेत आहे. आमची जी आयमाची जी बॉडी आहे, त्या बॉडीचं सरासरी जर आपण वय बघितलं तर 35 ते 40 वयोगटामधील सगळी उद्योजक असणारी ही बॉडी आहे आणि त्याच उद्योजकांनी आपल्या इथे प्रदर्शनामध्ये स्टॉल देखील लावलेले आहे. त्यामुळे आपण जर बघितलं तर इन्व्हेस्टमेंटचा महाकुंभ हा कोणासाठी इन्व्हेस्टमेंटचा महाकुंभ आहे, तर युवा उद्योजकांसाठी इन्व्हेस्टमेंटचा महाकुंभ आहे. यामध्ये विविध देशांमधील जसे साऊथ आफ्रिका आहे, लेसोथो आहे, व्हेनेझुएला आहे, जर्मनी आहे, तायवान आहे, इंडोनेशिया आहे, अशा विविध देशांमधील कंपन्यांनी देखील इथे स्टॉल लावलेले आहे आणि ते स्टॉल एकाच उद्देशाने लावलेले आहे की नाशिकमध्ये इन्व्हेस्टमेंट व्हावी म्हणून. येत्या 2027चा कुंभमेळा आपण जर डोळ्यासमोर ठेवला तर या कुंभमध्ये वापरण्यात येणारी सर्व सामग्री, सर्व टेक्नॉलॉजी, सर्व AIची जी मोड्स आहेत, हे मोड कुठून घ्यायचे, तर हे मोड बाहेर कुठेही न जाता स्वतः नाशिककरांनीच हे बनवावे आणि ही सगळी टेक्नॉलॉजी नाशिकमध्ये तयार व्हावी, त्यासाठी प्राथमिकता हे औद्योगिक प्रदर्शन इथे भरवण्यात येत आहे. उत्तर महाराष्ट्रातील नव्हेच तर महाराष्ट्रातील पहिल्या 5 भव्य एक्झिबिशनमधील AIMA index 2025चा समावेश होणार आहे आणि अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये 250 ते 300हून अधिक स्टॉल्स आमच्याकडे इथे प्रदर्शन होणार आहे. त्यामध्ये artificial intelligence, machine learning, automobile sector, CNC, HMC, VMC, pre fabricated structures, portable cabins, security cabins, agriculture equipments, टुरिझमशी related असलेली सगळी टेक्नॉलॉजी, पेट्रोकेमिकलशी रिलेटेड असलेली टेक्नॉलॉजी, मायनिंगशी रिलेटेड असलेली टेक्नॉलॉजी, अशा सगळ्या टेक्नॉलॉजीचा वापर करणारे विविध उत्पादन करणाऱ्या कंपन्या ह्या प्रदर्शनामध्ये पार्टिसिपेट करत आहेत. त्यामुळे संपूर्ण नाशिककरांनी ह्या प्रदर्शनाचा फक्त बघायलाच न येणं, पण त्याचा लाभसुद्धा घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण की मेक इन नाशिक ही आपल्या नाशिककरांसाठी पहिली कन्सेप्ट पाहिजे आणि त्यानंतर मेक इन महाराष्ट्र किंवा मॅग्नेटिक महाराष्ट्र, जे आपल्या आदरणीय मुख्यमंत्र्यांनी आणि पंतप्रधानांनी जे आपल्याला मोटो दिलं आहे, Make in Nashik, Make in Maharashtra आणि मग मेक इन इंडिया, ज्याच्याकडून भारत ग्लोबलपासून ग्लोकलकडे जाईल, त्यासाठी ह्या प्रदर्शनाचं आम्ही मोठं इथे आयोजन केलेलं आहे. सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
MDLचा सहभाग AIMA index 2025ला अधिक महत्त्वपूर्ण आणि औद्योगिकदृष्ट्या समृद्ध करणारा ठरणार आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.